नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या योगेश यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता हे जे म्हैस माझ्या पाठीमागे मित्रांनो, आपण हिला आणली होती त्यावेळेस पंच्याहत्तर हजारामध्ये. आता बरेच दिवस झाले आपण तिला डॉक्टर पण आणून राहिले, तरी तिला फरक पडत नाही आहे. तिला म्हणजे ती पाणीच पित नाही मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे काय नाही? बघा मित्रांनो, त्या म्हशीचं हे पिल्लू आहे, हे बघा. आणि हे म्हशी मित्रांनो ते पाणी पित नाही आहे, चारा पण अशी चकत मकत खाते. आम्ही डॉक्टर पण आणला होता, डॉक्टरने आता इंजेक्शन गोळ्या दिल्या आहे, ते म्हणे थोड्या वेळानं फरक पडीनच म्हणे, एक दीड घंट्याच्या बाद चारा पण खाईन म्हणे, पाणी पण पिन म्हणे. बघू आता काय होतं काय नाही. बघू शकता म्हैस. चला तर मित्रांनो, आपण आता खूप वेळ झालेला आहे, तिला एक वेळेस पाणी दावून बघू, ते पाणी पिते का नाही ते आपल्याला बघणं पडेल. चला मित्रांनो चला मित्रांनो आपण आता तिला सोडून घेऊ. तिला पाणी घेऊन जाऊ, आता पाणी पिते की नाही बघू. पाणी पिलं तर चांगलीच गोष्ट आहे, थोडंसं आपल्याला पण आराम मिळेल पाणी पिलं तर, आपलं पण थोडासा चीत लागत नाही मित्रांनो.
तर पिते मित्रांनो पाणी. आपल्याला काहीतरी थोडाफार रिझल्ट भेटला डॉक्टर साहेब आणल्याचा. पाणी पिते आता. दोन दिवस झाले पाणी पिली नाही ती मित्रांनो ती, आता पाणी पिते. मित्रांनो आपण डॉक्टर आणला होता तर आपल्याला डॉक्टरचा फायदा झाला आहे. पाणी वगैरे पिली ती आता थोड्या वेळाने. आता तशी एक दोन वेळेस आपलं एक दोन दिवस काळजी पण घ्यावी लागेल, तोपर्यंत जरा लक्ष द्यावं लागेल आपल्याला, थोडी मेहनत घेणीच पडेल. वीस रुपये ते काही सांगू शकत नाही आपल्याला, काय होतंय काय नाही. आपली ही एक म्हैस आहे मित्रांनो, ही पळू पळू जास्ती करते थोडी वगारी घरगुती, जसं एखादी लहान पोरगा असला ते कसं मस्ती करतं तशी लयच मस्ती करते वगारी. आता कधी सोडते तर सापडणार आहे, त्याच्यामुळे आपण सोडत नाही. आपली एक म्हैस आहे बा, हिला मेंढ्या दिसल्या म्हणजे ते पुरं लक्ष मेंढ्याकडेच जाणार. तर बघा आता जर सोडलं मित्रांनो तिला आपण तर पाच सहा मेंढ्या गायब. कशी बघा आता ती चाराही खाण्यात काही पण मांडलं तर आमची म्हैस खाणार नाही. तिने आता बघितले मेंढ्या, पण हिनी सरळ म्हशी तर ती बघा कशी करू राहिली अजून. त्यांना सोडलं म्हणजे त्या माणसाचे नुकसान आहे. आता आपल्याला इथून जाता येणार नाही. आता चारा खाय तर मग आपला प्युअर शेणखताचा उखरडा आहे, काही त्यात पाचट वगैरे काहीच निघते नाही, जे हवेनं उडालं ते तितकंच आहे, बाकी प्युअर शेणखताचा उखरडा आहे. आपल्याला आता एक ट्रिप द्यायची आहे, एक ट्रिप द्यायची, बाकीचं टाकून देऊ. आता आपल्या इथे शेत आहे, शेतात टाकून देऊ. पण एक मित्र रिक्वेस्ट करतो की एक ट्रिप द्या, एक ट्रिप द्या, तर त्याला द्यायची. आपण भेसळ काहीच नाही. इतर लोक मुरुम टाकतील, दगडं टाकतील, काही माती टाकतील, आपण तसं काही करत नाही. प्युअर शेण आहे, तुम्ही कोकणी करून भरू शकता, माणसं लावून भरा, या जे सी बी नेऊन भरा. शक्यतो आपण कोणाला खत देत नाही, पण कसं आहे काही लोक रिक्वेस्ट करता की चांगलं खत आहे बा तुमचं, म्हणून देतोय आपण. चला तर मित्रांनो, आता आपण बी थोडे दिवस तिची काळजी वगैरे घेऊ. तसं तर आपल्याकडे लक्ष द्यावंच लागेल. आपण डॉक्टर साहेब आणले होते, आपल्याला तो पण फरक पडलाच आहे. तर तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला लाईक करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.